नमस्कार, सुप्रभात. मी अनुपमा जाधव, कवयित्री, शिक्षिका. आज आमच्याकडे रिमझिम पाऊस पडत आहे आणि या पावसामध्ये माझी फुलबाग आपण बघू शकता वेगवेगळ्या फुलांनी नटलेली आहे. असंख्य फुलं बागेत आलेली आहे. हा नारंगी जास्वंद बघू शकता आपण, नारंगी रंगाचा जास्वंदाचं फूल आहे. जाई जुई आहे. कनेरच्या फुलाला आता ते फुलणारच आहे, कनेर म्हणून फुल आहे ते. आपण बघू शकता की हे गुलाबाचं सुंदर फुल आहे, काटेरी गुलाब आहे. गुलाबाच्या फुलांचा तर गुच्छच लागलेला आहे गुलाबाच्या झाडाला. आपण बघ बघू शकता या ठिकाणी की हा सुंदरसा गुच्छ लागलेला आहे. बघा ना, जवळजवळ एकाच फांदीला या ठिकाणी पाच गुलाबाचे फुलं लागलेले आहेत. पलीकडे देखील गुच्छ आहे फुलांचा. तिकडे कोपऱ्यात मोगरा फुललेला दिसतोय ग्रिल जवळ, तो देखील आनंदाने डोलतोय बघा मोगरा. रिमझिम पावसाचे थेंब पडतायत. इकडे गवतीचा आहे. मोगऱ्याला कळी लागलेली आहे, मोगऱ्याची कळी. चाफा फुललेला आहे वरती. बघा, आपण जसं मुलांवर प्रेम करतो, आपल्या अपत्यावर प्रेम करतो, तसं झाडावर प्रेम केलं तिथे देखील आपल्याला फुलं फळं देत असतात. याच झाडाच्या फांद्या तोडून मी या ठिकाणी लावल्या होत्या, त्याचं कलम लावलं होतं. बघा, कुंडीत एक गुलाबाला फुल आलेलं आहे. बघा, घरच्या घरी रोपं तयार करता देखील आली पाहिजे. एकाच झाडांपासून ही फुलं तयार झालेली आहे वेगवेगळ्या प्रकारची. विविध औषधी वनस्पती पण आहे. कोरफड आहे. हे लाल जास्वंदीचं झाड आहे. बटर मोगरा आहे. आणि फुलं झाडावर देखील खूप सुंदर वाटतात ना. मला तर शाळेतले मुलं आणि बागेतले फुलं खूप आवडतात.
खूप बहरलेली आहे झाडं. करंदीचं झाड आहे आणि माझ्याकडे निरुपयोगी असणाऱ्या वस्तूंमध्ये देखील मी झाड लावत असते. आपण देखील असं बाग फुलवू शकतात. माझी टेरेस बाग आहे, टेरेस गार्डन. या ठिकाणी मी गोकर्णी लावलेले आहे. यातली बरीचशी रोपं मी वाटप करत असते. येणारी लहान लहान रोपं मी शाळा शाळेमध्ये किंवा कोणी पाहुणे आलं माझ्याकडे त्यांच्याकडे देत असते. लिंबाची पण रोपं लावलेली आहेत. कोरोना काळात त्या झाडाने मला भरपूर काही फळं फुलं दिली होती. भरपूर भाजीपाला मी काढला होता. खाल्लेला आंबा फेकून न देता त्याची कोय लावली. या ठिकाणी आंब्याचं रोप तयार झालेलं आहे. आपण आंबे खातो बऱ्याचदा आणि त्याची जी कोय असते, उरलेला भाग असतो, त्याची बी ती फेकून देत असतो. तर त्या बिया मी न फेकता जे आंबे गोड आहेत ते सुकवून त्याचं जतन करते आणि त्यापासून ही रोपं तयार केलेली आहेत. ही सगळी कुंडीत आहेत. हा गवती चहा वर्षभर गवती चहा मिळतोय आणि इतरांना देखील देते मी गवती चहा. हे सीताफळचं झाड आहे, कुंडीतच आहे ते पण लावलेलं. आपण बघू शकता अशा या कुंड्या आहेत. बाजूला लिंबाचं झाड आहे. हे बेलाचं झाड आहे. सुंदर बेलपत्र आहे या ठिकाणी. आणि प्रत्येक झाडाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. हे जांभूळ आहे. जांभूळाच्या बिया देखील न फेकता मी त्या लावल्या होत्या. जांभूळाचं झाड तयार झालं आहे. मला देखील अनेक वेळा रोपं भेट मिळत असतात. ती या ठिकाणी लावलेली आहे. मनी प्लांट आहे. हे जास्वंदी आहे. औषधी वनस्पती आहेत. हे कोरफड आहे. कोरफडाचे देखील अनेक प्रकार आहेत. शोभिवंत झाड आहेत, शोची झाडं आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी हे खाण्याचं पान आहे, ज्याला आपण नागिनचं पान असे म्हणतो मराठीमध्ये, विडा म्हणतो, विडा खाण्याचा.